नमस्कार.
नमस्कार पाणी साहेब.
आता ही जी अ, वालवडची बाग आहे, सर किती एकर आहे?
हो, ही सव्वा एकर आहे.
सव्वा एकर आहे. कुठली व्हरायटी वगैरे?
अ, नाही, तसं काही नाही, आपले घरगुती बियाणे असते आमचे.
बर, कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव वगैरे?
याला आळे आणि अ, याला भुरीचा बा- फक्त स्प्रे घ्यायला लागतात.
एकरी खर्च किती येतो?
साधारण सतरा ऐंशी हजार रुपये ख खर्च येतो याला.
तर ही जी वालवड आहे किती दिवसामध्ये सुरू होते?
अ, अडीच महिन्यात चालू होती.
अडीच महिन्यामध्ये.
लावल्यानंतर अडीच महिन्यात चालू होती आणि साधारण आठ नऊ महिने चालती, वर्षभर.
आठ नऊ महिने.
हो.
सध्या बाजारभाव काय आहेत?
सध्या बाजारभाव आहेत आता पाचशे रुपये आहेत दहा किलोला.
पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो.
पावसाचा काय फटका बसतो?
पावसाचा फटका बसतो ना. हे फुलं आहेत ना, याच्यामध्ये पाणी साठते. पाणी साठल्यानंतर हे कळे गळून जातात, सड सडसड होती.
अच्छा, म्हणजे जे फुलं आता आली त्याच्यात जर पाणी साठलं सडून जातं, मग त्याचा उत्पन्नावर फटका बसतो.
तर स सडून जाते ते. हो, उत्पन्न फटका बसतोय.
आता इकडे अशा वालवडीच्या किती बागा आहेत?
अ, भरपूर असते तर म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या एकरभर, दीड एकर, दोन एकर अशा प्रत्येकाच्या आपल्या आदिवासी समाजाच्या आहेत ना, भरपूर प्लॉट असतात.
आता तुमच्या वालवडीच्या हद्दीमध्ये बाजार समितीनं दहा एकर जमीन घेतलेली आहे, त्याच्यावर वेगवेगळी चर्चा होते, काय जागा घ्यावी नाही घ्यावी.
हो. नाही, जागा तर पाहिजे नाच, उपलब्ध जागा पाहिजे ना आपल्याला मार्केटला, कारण टोमॅटो मार्केट, धना मेथी आणि तरकारी पण असते दिवसभर.
अजून त्याच्या बाजारभावावरून जरा चर्चा होते, बा जास्त महागाची घेतली. एक शेतकरी म्हणून काय वाटतं, इकडे दर कसे आहेत किंवा काय?
नाही नाही, दर जरा क प्रमाणातच पाहिजे, कारण आपल्यासारख्या श- सामान्य माणसाला त्याचं हे पा अं, स- म्हणजे सामान्य माणसांना आपल्याला त्याचं परत घेता आली पाहिजे आमच्यासारख्या ग- आदिवासी समाजाच्या बा.
नाही, नाही, तिकडे ते सात लाख रुपये आणि काहीतरी वर रक्कम, म्हणजे सात लाख अकरा हजार रुपये गुंठेनी असे काहीतरी घेतल्याची चर्चा आहे. तर ती जागा दहा एकर आहे, मार्केट कमिटीच्या सोयीची आहे, परंतु बाबा जास्त दराने घेतली अशी एक ओरड होते,
हो आहे ना, ते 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 तर तेवढं रेट नको आहे, कारण बाकीच्या शेतकऱ्यांना त्याचा फटका बसतोय.
म्हणजे जास्त दराने घेतली असं वाटतंय.
हो हो.
तर एवढी मोठं क्षेत्र एकत्र कुठं मिळू शकतं
नाही नाही, एकत्र एवढं क्षेत्र भेटच नाही आता, भे- भेटू शकतच नाही कुठे. ते भेटले ते ते एकदम मार्केट मार्केटला ते चांगलंच आहे, म्हणजे एकदम क्षेत्र.
मार्केट?
सध्या शेती तोट्यात का फायद्यात? शेती व्यवसाय
शेती पा जर पावसाचा जर प- फटका जर म्हणजे पाऊस कायम स्वरूपात चालू राहिला किंवा आता ह्या बाकीच्या शेतीला तर चालतंय, पण अशा फुलं किंवा वालवडीसारख्या पावसाचा फटका बसतोय, बाकीच्या शेतीला चालतंय बा. पाऊस सोयाबीन वगैरे असला तर पाऊस भरपूर तर शेतीचं उत्पन्न वाढतंय.
आता वालवडीला कुठली शेती लागते, म्हणजे कोरडवाहू का मुरमाची, पाण्याची?
नाही, कोरडवाहूच लागते आणि त्याला मुरमाड म्हणजे आमच्या इकडं म- कसं होतंय, डोंगराळ भागात वालवडी चांगल्या जमतात, बागायतीमध्ये जमती नाही वालवडी.
अच्छा, म्हणजे निचरा असलेली जमीन पाहिजे, पाण्याचा निचरा होणारी.
हो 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 चालेल. पाण्याची निचरा झाला पाहिजे.
तर दोन ओळीतलं अंतर किती असतं
याचं कमीत कमी सहा फूट असते, सहा ते सात फूट असते अंतर.
आणि दोन झाडामधलं अंतर?
अ, फूटभर असते, एक फुटाचं, एक फुटाचं.
एक फूटभर. आता याच्यावर कुठली कुठली औषधांची फवारणी करता?
याच्यावर की आळीचे असतात आपले कि- किरकोळ तुडतुडे मावा.
काय तुडतुडा मावा वगैरे? खर्च किती येतो?
साधारण सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी येतोय खर्च.
सत्तर ऐंशी हजार एकरी.
हो.
तर ही वालवड पण आहे आणि त्याच्यात पापडी पण आहे ना, दोन्ही पण आहे?
नाही नाही, वालवड आणि पापडी एकच आले, ओकच.
एकच आहे. अच्छा
घेवडा जो वेगळा असतोय, ही पापडी असे म्हणजे याला वालवड म्हणतोय आपण.
अच्छा अच्छा. वालवड पापडी एकच.
हो
शेतकरी सोयीनुसार म्हणजे कोण काय म्हणतो कोण काय म्हणतो, वालवड आणि पापडी एकच.
हो.
इकडे कुठली कुठली पिकं घेतली जातात?
आ- आपल्याकडं इकडं फ्लावर, टोमॅटो, वालवड, घेवडा आणि अशी अ, मका पण अ, घेतोय, सोयाबीन घेतोय.
स्वीटकॉर्न, मका. राज्य सरकारकडून काय अपेक्षा आहे शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांकडून अ, शेत राज्य सरकारकडून अशी अपेक्षा आहे का ज- जरा शेतकऱ्याला सवलत मिळायला पाहिजे, बाजारभाव व्यवस्थित राहिले पाहिजे,
बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे.
चांगला मिळाला पाहिजे. आणि कायम काय होतंय, अ, काही मालाला बा बाजारभाव भेटतोय, काही लॉसमध्येच जातोय.
आता अनेक वेळेला म्हणजे शेतातल्या पिकाचे बाजारभाव कमी होतात, परंतु खता औषधांच्या किमती प्रचंड वाढत आहेत.
भरपूर ख- ख- परवडत नाही ना. खत औषधं घ्यायचं गेले तर आता दोन हजार रुपये चोवीस चोवीसला दोन हजार रुपये अं, त्याची किंमत आहे चोवीस चोवीसची, पन्नास किलोची बॅगचे.
पन्नास किलो गोणीचे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.